सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिका आणि नववर्ष स्वागत यात्रा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने नववर्षाच्या निमित्तानं 27 ते 30 मार्च दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या 4 दिवसांमध्ये अंतर्नाद, महारांगोळी, महावादन, नववर्ष स्वागत यात्रा, शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन आणि सादरीकरण आदी कार्यक्रम होणार आहेत. नाशिक शहरात होणारा हा कार्यक्रम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दी निमित्तानं त्यांना समर्पित केला जाणार आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. गुरुवारी 27 तारखेला सायंकाळी 7 वाजता गोदाघाटावर अंतर्नाद हा संगीताचा कार्यक्रम होईल. उस्ताद झाकीर हुसेन यांना हा समर्पित केला जाणार आहे. यात 1500हून अधिक विद्यार्थ्यांचे हिंदुस्थानी शास्त्रीय गायन, वादन, नृत्य आदींचे सादरीकरण होणार आहे. शुक्रवारी 28 तारखेला महारांगोळी या कार्यक्रमात पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे 2000 चौरस फुटांचे चित्र तयार केले जाणार आहे. यात 100 कलाकार सहभागी होतील. याच दिवशी सायंकाळी 6:30 वाजता प्रेरणा बेळे यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर कीर्तन होणार आहे. याच दिवशी 1000 कलाकारांचे सामूहिक ढोलवादन सिडकोतील संभाजी स्टेडियम या ठिकाणी 7 वाजता होणार आहे. 29 मार्च रोजी धर्मवीर संभाजी महाराज बलिदान स्मरण दिनाच्या निमित्तानं शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन आणि लखन जाधव आणि विद्यार्थ्यांचे शस्त्रकलांचे सादरीकरण होणार आहे. तर सकाळी 7 वाजता सिडको, गोदाघाट, रविवार कारंजा, kalaram mandir, गणेशवाडी येथून स्वागत यात्रा निघणार आहेत. या स्वागत यात्रांमध्ये चित्ररथातून पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या वेशभूषा केलेल्या महिला सहभागी होणार आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.